महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ सोलापूर या पत्रकार संघाच्या वतीनं जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि मगाशी ज्यांचं वर्णन देवाभाऊच्या सगळ्यात जवळच्या पत्रकाराने देवाभाऊच्या जवळचा आमदार कोण आहे हे सांगितलं म्हणजे शिक्कामोर्तब झालं, ते सन्माननीय माझे मित्र सचिन दादा कल्याण शेट्टी, दुसरे माझे सहकारी आणि माझे मित्र सन्माननीय सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख, सोलापूर शहराचे लोकप्रिय आमदार. तुम्ही म्हटला मूर्ती लहान, मूर्ती पण मोठी आहे आणि कीर्ती आपण बघताय आता असते असते कीर्ती पण मोठी होईल. सन्माननीय देवेंद्रजी कोठे आणि आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांच्या आदरस्थानी असलेले आणि ज्यांनी कायम पत्रकारांच्या प्रश्नाच्या संदर्भातली आपली भूमिका, निर्णायक भूमिका त्यांनी सातत्यानं घेतली आणि पत्रकारितेसाठी आपलं स्वतःचं आयुष्य ज्यांनी ज्या माणसानं वाहून घेतलंय ते माझे मित्र सन्माननीय मनीष जिकेत, जिल्हा राष्ट्रवादी शहरचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी पवार, जिल्हा भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय शहाजी पवार, कार्यक्रमाचे आयोजक अभिषेक आदेप्पा, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष. सगळ्याचे जॅकेट बघितलं ना, जॅकेट सगळे, म्हणजे मला कसं तरी होतं. विक्रम खेल खेल बुडे अध्यक्ष श्रमिक पत्रकार संघ, आणखीन अनेक मान्यवर वास्तविक उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचंच या ठिकाणी मी स्वागत करत असताना खास करून ज्या पुरस्कर्त्यांना आज पुरस्कार मिळालेले आहेत, श्रीकांतजी मोरे, ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत, डॉक्टर सिद्धांत गांधी, अक्षय खताळ, निसारजी शेख, प्रमोदजी अवताडे, किरण मस्तानी, भगवान परेकर, विजय आवटे, रामदास काटकर, अयूब कागदी, वसीम अत्तार आणि सगळेच सन्माननीय. आणि खास करून ज्या कन्येला आता पुरस्कार मिळाला ती श्रावणी सूर्यवंशी, आपल्या सोलापूर जिल्ह्याचा मान अभिमान म्हणून जिच्याकडे पाहिलं पाहिजे. खूप कमी वयातली ही आमची कन्या. त्यासोबत आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सगळेच आमच्या भगिनी, आमचे बांधव आणि आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये निःशुल्क
नाही, सगळीकडे नाही करत, फक्त पत्रकार संघाचं. सगळीकडं मला नाही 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 आजपासून मी पत्रकार आहे म्हणून करते.
असू दे, चला. मला वाटलं आता इथून पुढे आमचा कटकट मिटली. आणि आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित असलेला आणि खास करून सगळेच पत्रकार बांधव, सगळ्यांची नावं घेणं अपेक्षित आहे, पण सगळे माझे सहकारी, त्यांचंही स्वागत करत असताना मी आपल्या सगळ्या पत्रकार संघाचं, पत्रकार बांधवांचं मनापासून आभार मानेन की या जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून मी आलो तेव्हा बाहेरचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये खूप चर्चा झाली. पण त्यानंतर या सगळ्याच पत्रकार बांधवांनी माझ्यावर प्रेम केलं आणि मला सोलापूरचा होण्यामध्ये खूप मोठा त्यांचा सहभाग आहे की मला सोलापूरवासीय ज्यांनी केलं ते आमचे सगळे पत्रकार बांधव. आणि पत्रकार बांधवांचा खास करून केत सरांचा कार्यक्रम आहे म्हणल्यावर सर मला यायला लागलं. एक दोनदा वेळ बदलली, कार्यक्रमाची तारीखही बदलली आणि आज मी तारीख दिलेली होती, अगदी मला सकाळी मुंबईला जायचं आहे परत, तरी मी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खास आलो, कारण शेवटी पत्रकार बांधवांच्या धाकात राहायला लागतं आपल्याला, पण हे धाक नाही, हे प्रेम आहे आणि या प्रेमात या ठिकाणी राहायला मला आवडेल, म्हणून याचा या कार्यक्रमाला अगदी व्यस्त वेळेतनं या ठिकाणी आलो. आज आपण पाहतोय आणि मी सातत्यानं सोलापूरला आल्यापासून पाहतोय केत सर, सोलापूरची पत्रिका पत्रकारिता ही जिवंत पत्रकारिता आहे.
आणि जी पत्रकारिता, जो पत्रकारितेचा उद्देश असतो तो साध्य करणारी पत्रकारिता आहे. मला आठवतं की मी पहिल्या दिवशी सोलापूरला आलो आणि सगळ्या लोकांनी माझ्यापुढं बूम पकडले आणि मला सांगितलं की सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार आहे, समांतर पाईपलाईनचं काय, सोलापूर आताच्या एम I D सीचं काय, I T पार्कचं काय, असे अनेक प्रश्न माझ्या सगळ्या बांधवांनी विचारले आणि या प्रश्नाची सोडवणूक होईपर्यंत हे सातत्यानं हे प्रश्न सातत्यानं हे प्रश्न लावून धरले आणि ते प्रश्न सुटल्यानंतर त्याचं कौतुकही केलं. हे आमचे पत्रकार बांधव, कदाचित लोकप्रतिनिधी म्हणून आमचा देवेंद्र दादा असेल, आमचे बाकीचे सगळे सहकारी असतील, यांनी तर पाठपुरावा केला, फॉलोअप केला, पण शहरातल्या बाकीच्या सगळ्यांच्यापेक्षा आपण या शहराच्या प्रश्नासंदर्भात एवढी जागरूक पत्रकारिता मी कुठं आजपर्यंत बघितली नव्हती. ती पत्रकारिता आमच्या सोलापूरमध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौदा चौथा स्तंभ म्हणून आपण सगळे बांधव या ठिकाणी काम करत असता. शेवटी एक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पत्रकार घडवू शकतो, पत्रकार बिघडवू शकतो. जर मीडियानं ठरवलं एखाद्याचा कार्यक्रम करायचा आहे तर तो कार्यक्रम लावल्याशिवाय काही सोडत नाही ते. एखाद्यानं मीडियाला मीडियानं ठरवलं की ह्याला सपोर्ट करायचा आहे तर त्याला सपोर्ट करून त्याला ताकद देण्याचं काम मीडिया करत असते. शेवटी घडवायचं बिघडवायचं सगळं काम असं. एखाद्या गोष्टीचं परसेप्शन कसं मांडावं ते पण आपण मीडियाकडून शिकतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष सुपडा साफ, हे परसेप्शन, आणि हे परसेप्शन पुढे नेत असताना दुसऱ्या दिवशी लगेच पुन्हा बातमी की भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष. पण शेवटी एक लक्षात घ्या तुम्ही, हे आपलं उदाहरण म्हणून मी सांगितलं, पण एखाद्या गोष्टीचं परसेप्शन कसं करावं, ते समाजापुढं कसं न्यावं आणि त्यातून काय मिळवावं हे जर कुठं शिकायचं असेल तर ते जिवंत पत्रकारितेतनं शिकता येतं. त्यामुळं आपण सगळेजण बघतो की कालच्याच निकालाच्या विषयावर मी चर्चा करत असताना सांगतो, म्हणजे जयकुमार गोरेंनी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर सगळ्या नगराध्यक्षाच्या जागा लढवायचा निर्णय घेतला कुणाला बरं वाटलं, कुणाला कसं वाटलं हा वेगळा विषय होता. पण त्या जागा जेव्हा लढवायचा मी निर्णय घेतला तेव्हा मी खाजगीत मनीष भाऊंना म्हणलं होतं की आता ह्याच्यातनं जर निकाल चांगला आला तर लोकांनी मेहनत घेतली, निकाल खराब आला तर पालकमंत्र्याची व्यूहरचना चुकली, आयाराम गयारामला घेतलं, असं प्लॅन केला, तसा प्लॅन केला, हे होणार आहे. आणि हे अगोदरच मी सांगितलं, आमच्या सगळ्या मित्राशी मी बोलताना अगोदर सांगितलं की हे होणार आहे. पण हे सगळं करत असताना निकाल आला आणि निकाल आल्या आल्या सगळीकडे पोस्ट चालू झाल्या की भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ असा विषय आहे. तेव्हा एक विषय आपल्यासमोर मी सहज बोलता बोलता म्हणतो, हा काही विषय व्यासपीठ नाही ते, पण कशा पद्धतीनं पत्रकार एखाद्या गोष्टीचं परसेप्शन ठेवू शकतो, नेरेटिव्ह तयार करू शकतो आणि त्यातून फायदा नुकसान तोटा कशा पद्धतीने होऊ शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण कळालं आहे. म्हणजे आज आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की तेच जेव्हा परसेप आपण त्यांच्यापुढे ते परसेप्शन ठेवलं तेव्हा त्याची चर्चा झाली की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष सात नगरपालिकेत सत्तेत आला आहे, सात नगरपालिकेत सत्तेत आला आहे, तीन चार नगरपालिकेत नगराध्यक्ष केला आहे आणि ज्या भारतीय जनता पक्षाचं संख्याबळ नगरसेवकांचं दोन हजार पंधरा साली एकतीस होतं, त्या भारतीय जन जनता पक्षाचं दोन हजार पंचवीसला संख्याबळ हे एकशे त्रेचाळीस झालं. म्हणजे शेवटी हे सगळं करत असताना आपण कसं मांडतोय हा विषय महत्त्वाचा राहतो. पण पत्रकार बांधवांच्या समोर एक उदाहरण ठेवलं. शहराचा विषय असेल, मी पहिल्यांदा शहरामध्ये आलो, या लोकांनी सांगितलं मला की विमानसेवा कधी चालू होणार आहे, मोदीजींनी घोषित केलं होतं, देवेंद्रजी आलं त्यांनी सांगितलं होतं, आणि कधी चालू करताय. सातत्यानं आम्ही पाठपुरावा केला, म्हणजे माझे देवेंद्र असेल, आमचे सगळे लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांनी माझ्या पा पाठीमागं, आणि काय शहरातले व्यापारी बांधव हे सगळ्यांचं म्हणणं असायचं की भाऊ विमान चालू झालं पाहिजे. आम्ही विमान चालू केलं. विमान चालू केल्या केल्या सुरुवात झाली की गोव्याचं चालू झालं. मग गोव्याला कोण जाणार आहे आणि कशासाठी गोव्याची व्यवस्था केलेली आहे, मग पर्यटनासाठी केलेली आहे, असं झाला विषय चर्चेचा. त्यानंतर मुं सगळ्यांचं म्हणणं होतं की कधी मुंबई कधी चालू होणार आहे. आता मुंबई चालू झाली. मुंबई चालू झाल्या झाल्या लोकांचं बेंगलोर कधी चालू होणार आहे, लवकरच बेंगलोर पण चालू होईल. सगळ्यात आमच्या सोलापूरवासियांची इच्छा मनापासूनची आहे की तिरुपती कधी चालू होणार आहे. त्यामुळे तिरुपतीचीही सेवा मनीषजी आता लवकरच चालू होणार आहे. त्यामुळं सोलापूर शहराचं आता दळणवळणाची सगळी साधनं सोलापूर शहरामध्ये आहेत. मोठे मोठे हायवे शहराच्या बाजूने येत आहेत, चालू आहेत, काय होत आहेत नव्यानं. आज सोलापूर शहर हे जगाशी जोडलं आहे.
त्यामुळं एक सोलापूरकडे बघण्याचा दृष्टिकोन आता वेगानं बदलतोय. आपण बघितलं गिरणगाव सोलापूर पूर्वीचं, कामगारांचं सोलापूर, बिडी कामगारांचं सोलापूर, हे जे सोलापूर होतं याची एक ओळख होती सोलापूरची. ही ओळख कधी कुठंतरी पुसली जाते अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. ही लोकं कामापासून वंचित झाली आणि ते विस्थापित व्हायला लागली. मग शहराची लोकसंख्या वाढते हे ऐकलं, पण शहराची लोकसंख्या कमी होते हे खूप आपल्या दृष्टीनं खूप अडचणीचं होतं. तेव्हा आपण नव्यानं आदरणीय देवेंद्रजींनी आपण बघितलं, इथल्या पाण्याचे प्रश्न असतील, इथले रस्त्याचे प्रश्न असतील, एम I D सीचा विषय असेल, खास करून सोलापूरला I T park झालं पाहिजे ही भूमिका आपण घेतली आणि आज I T पार्कची जागा आपल्याला मिळाली. हे का सांगतोय मी, याचं बहुतांश श्रेय लोकांना लोकप्रतिनिधी आहे, परंतु याचं बहुतांश श्रेय आमच्या पत्रकार बांधवांचं आहे, कारण त्यांनी कधीच सोडलं नाही आम्हाला. आल्यावर दुसरं काहीच नाही, पहिला विषय सुटला की दुसरा, दुसरा सुटला की तिसरा, आता उड्डाणपुलावर आलेले आहेत. तर उड्डाणपुलाची चिंता करू नका, तर तोही अंतिम टप्प्यात आलेला आहे. म्हणजे शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आणि भविष्यात सोलापूर शहर हे विकसित शहर होईल, युवकांच्या हाताला काम देणारं शहर होईल, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण हे शहर घडवत असताना माझ्या पत्रकार बांधवांचं योगदान या सगळ्या प्रक्रियेतलं खूप मोठं आहे, हे मी मोठ्या मनाने या ठिकाणी सांगेन. शेवटी पालकमंत्री म्हणून मी काम करत असताना एक वर्षात याच पत्रकार बांधवांनी माझ्यासमोर आरसाही पण ठेवला होता, कारण सातत्यानं मला त्या आरशात बघताना कधी विमानतळ आठवायचं, कधी समांतर पाईपलाईन आठवायची, कधी इंटरनल पाईपलाईन आठवायची, कधी हे विषय आठवायचे. याला कारण आहे की कायम समोर आरसा धरून हे पत्रकार बांधव माझ्यासमोर उभे होते. म्हणून आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना मी मनापासून आपल्या सगळ्यांचं कौतुक करेन. मला खूप प्रेम आपल्याकडून मिळालं. म्हणजे पहिल्या वर्ष, मागच्या वर्षी पण आपण मला बोलवलं, यावर्षी आपण बोलवताय आणि मागच्या वर्षी तर देवेंद्रजींना बोलवलं होतं आपण. त्यामुळं आपण बघतो की या सगळ्या प्रक्रियेचा घटक म्हणून ही पत्रकारिता आणि पॉझिटिव्ह पत्रकारिता आपण सगळे मिळून करता, म्हणून शहराच्या आणि या परिसराच्या विकासामध्ये आपलं खूप मोठं योगदान आहे. हे करत असताना आपण फक्त पत्रकार म्हणून नाही आहे, आपण या आपल्या पत्रकार संघाच्या वतीनं या जिल्ह्यातल्या कर्तृत्ववान आपापल्या क्षेत्रामध्ये ज्या लोकांनी सर्वोत्तम काम केलं आहे अशा लोकांचं कौतुक करणं, अशा लोकांच्या पाठीशी उभं राहणं, यांनी केलेलं काम समाजासमोर आणणं आणि त्याला त्या लोकांचा गौरव करून त्यांना आणखीन काम करण्यासाठी प्रोत्साहित करणं ही सामाजिक जबाबदारीसुद्धा आपण पार पाडताय, हे काही कमी नाही. याचंही मनापासून या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो. हे सामाजिक भान, सामाजिक जाण आपण या पत्रकार बांधव संघाच्या माध्यमातून आपण ठेवताय. आणि या सगळ्यांचं बघितलं आपण इथं वकिली क्षेत्रात चांगलं काम करणार आहे, शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करणारे आहेत, ट्रॅव्हलिंगमध्ये आमच्या चांगलं काम करणारे आहेत, इथं सामनाचे आमचे पत्रकार ज्येष्ठ आहेत त्याचे असतील, आणि आता जयशंकरचं नाव तर काही विषयच नाही आहे.
का जयशंकरची चटणी खाल्ली नाही असं अपवादात्मक माणूस असेल, त्यांचा चहा पिला नाही असे अपवादात्मक माणसं असतील. त्यामुळे असे अनेक विषय आहेत जे इथून सोलापूरची भाकरी आता एक्सपोर्ट होते. मी फक्त मला मला खूप आवडते, म्हणजे सोलापूरला आल्यावर मी दुसरी भाकरी खातच नाही. म्हणजे आणि हे आत्ता नाही आहे, मी अहमद अहिल्यानगरला मी होतो आणि तेव्हा आमचा एक माझा सहकारी माझ्याकडे काम करायचा आणि तो या भागातला होता. तो येताना असा मोठा हे घेऊन यायचा तो, आणि मी आठ दहा दिवस आम्ही ते खायचो. आता ती ही आपल्या सोलापूरची ओळख आहे. म्हणजे असे अनेक सोलापूरच्या ओळख असणारे चादरीपासून सगळ्या गोष्टीपासून. परवा तर मी बघितलं एक चादरीवर माझा, म्हणजे सुरुवातीला मला कळालं नाही काय आहे काय आहे, मी उघडून बघितलं त्या चादरीवर एवढा सुंदर फोटो माझा केलेला होता, हुबेहूब. मग एवढे एवढे सर्वोत्कृष्ट कला या शहरामध्ये आहे, ती क्षमता असणारी माणसे या शहरामध्ये आहेत. आमचे डॉक्टर इथं समोर बसलेले आहेत, अनेकांचा अनेकांना जीवदान देणारे या ठिकाणी खूप चांगले डॉक्टर्स आहेत. त्यामुळं हे सगळं आपण बघितलं की असेच सर्वोत्तम काम करणारी अनेक लोक या समाजामध्ये या ठिकाणी आहेत. पत्रकारिता असेल, बाकी कॅमेरामन असतील, हे सगळी लोक सर्वोत्तम काम करणारी लोक या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. आता एकशे दहा जन्मठेप दिल्यावर तर मला थोडी भीती वाटली आपली, म्हणजे <laughs> पण एक आहे की आपण जे जे जबाबदारी आपल्यावर आहे ती आपण सर्वोत्तम पार पाडण्याचं काम करणारी ही शहर. आणि या शहराचं मी सांगतो की या सामाजिक जे वैभव आहे ते या शहरामध्ये आहे. या शहरातले सगळे समाज आणि सगळे आपापले उत्सव असतील, आपापल्या ज्या गोष्टी आहेत एवढे मनापासून करतात ना. म्हणजे सोलापूरच्या मिरवणुका बघायला कुठून कुठून लोक येतात. मी तर आल्यावर बघितलं ते एवढ्या मोठ्या मिरवणुका, एवढी मोठी लेझीम हे या सगळ्या गोष्टी, आणि स्वतः एवढं मनापासून या सगळ्या गोष्टी करतात, याचं कौतुक आहे. आणि हे सर केत साहेब नाही कुठे, हे सोलापूरचा लेझीम मी बघितला नाही कुठं मिळणार आता बघायला. सोलापूरचा ढोल महिलांचा बघितला नाही सहज कुठं बघायला मिळते. ही जी संस्कृती जपलेली आहे या शहरानं ती मला वाटते ते आपलं वैभव आहे, या शहराचं वैभव आहे. आणि सगळे गुणा गोविंदानं हे सगळेजण करत असतात. आणि या शहरामध्ये आपला हा पत्रकार संघ खूप ताकदीनं काम करत असतो, याचं मनापासून या ठिकाणी कौतुक आहे. केत साहेब तर आता आपल्या पत्रकारितेचं वैभव आहेत. कारण शेवटी एक आहे की आपला एक सहकारी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून काम करतो, याचा आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांना अभिमान असतो. त्यासोबत म्हणजे आम्हालाही त्याचा अभिमान आहे की आम्ही ज्या मातीत काम करतो, आम्ही ज्या ठिकाणी करतो त्या मातीतला आमचा एक सहकारी मराठी पत्रकार संघाचा राज्याचा अध्यक्ष आहे आणि अध्यक्ष असताना खूप काम, सर्वोत्तम काम या ठिकाणी करतो सगळ्यांना सोबत. आणि मी बघितलंय मनीषजींचं पत्रकारितेवर असणारं प्रेम आणि आपल्या सहकाऱ्यांचं असणारं प्रेम म्हणजे वादातीत आहे. या बाबतीत कुठं काही विषयच नाही. म्हणजे हे ठीक आहे, एक विषय तो फक्त घरापुरता मर्यादित विषय नाही, छोटे छोटे विषय असले तरी एवढ्या आत्मीयतेनं हा माणूस त्या पत्रकारांच्यासाठी करत असतो, याचं मनापासून कौतुक आहे. खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि मी तर मी परवा मी सांगितलं त्यांच्या वाढदिवसाला गेल्यावर, या सोलापूर शहरामध्ये जेव्हा कधी अडचण माझ्यासमोर येते, श्री राजकारणात मी आहे म्हणल्यावर अडचणीचा असा महापूर असतो आपल्या पुढं, पण जेव्हा जेव्हा कधी अडचण ज्याला मार्ग दिसत नाही तेव्हा मी मनीषजींना फोन करतो, मनीषजी आता कसं चाललंय? आम्ही डायरेक्ट विचारत नाही, इनडायरेक्ट विचारतो की आता कशी परिस्थिती आहे, कसं चाललंय, सोलापूर काय म्हणतंय, कोणाचा प्रवेश झाल्यावर मी कसं कसं वातावरण आहे, हे सगळं मी कुणाला विचारायचं तर ती मनीषजींना मी फोन करतो. मग तिकडून संकेत येत असतात, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, आक्रमक आहेत का, प्रतिक्रिया कशा आहेत, हे सगळे संकेत आल्यावर मी ठरवतो पुढची व्यूहरचना कशी करायची. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळेजण खूप चांगल्या पद्धतीने करत असता. त्यामुळं आणि खास करून आमच्या मनीषजी, आता आम्ही सगळे देवेंद्रजींचे सहकारी आहोत आणि आमच्या स आमच्या आता बाबासाहेब आमच्या ग्रुपमध्ये असते असते येत आहेत, त्यामुळे <laughs> त्या त्या ग्रुपमध्ये मनीषजी पण देवेंद्रजींच्या त्यांचंही मनापासून प्रेम आहे आणि खास करून मुख्यमंत्री महोदयांचं पण खूप मोठं प्रेम या माणसावर आहे. सोलापूरच्या आमच्या या बांधवावर आहे, हे सगळेजण आपण बघतो. तेव्हा मी आजच्या दिवशी या कार्यक्रमाला यायचं मला योग आला, आपण सगळ्यांनी मला बोलवलं, माझा सन्मानही केला आणि माझ्या हस्ते आपण या सगळ्या मान्यवरांचा सन्मान करण्याचा योग या निमित्तानं मला मिळवून दिला आपण. तेव्हा आपल्या सगळ्यांचा धन्यवाद. आजही आता वाटत होतं की अभिषेक जमतंय का नाही मला यायला, पण अभिषेकचा चेहरा मी बघितला असा समोर, आता जायलाच पाहिजे म्हणलं काही झालं तरी. नाहीतर साहेब मला म्हणले ते थांब आता कशाला जातो, सकाळी तर आपल्याला बसायचंय, मग आत्ता जाऊन काय करणार आहेस? तर मी म्हणलं नाही नाही मी जाऊन येतो सकाळी. पण आता शेवटी आपल्या कार्यक्रमासाठी इथं येणं माझं कर्तव्य होतं. शेवटी जी लोकं आपल्यावर प्रेम करतात त्या लोकांना प्रेम देण्यासाठी, त्यांचं प्रेम घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टीचा त्रास झाला तरी आपण तो सहन करून पुढे जायचं असतं. म्हणून आज या कार्यक्रमाला आलो, मनापासून मला आनंद झाला आणि आपल्या सगळ्या सहकार्य बांधवांच्या, कारण मी एवढा सर्वोत्तम अनुभव पत्रकार बांधवांचा मला कधी आला नव्हता, तो या या सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्यापासून, अगदी इथलाच नाही, मला अनेकदा पंढरपूरच्या पत्रकारांची खूप भीती घालायची लोक, मग मी खरं सांगतो, खूप भीती घालायची मला की आता पंढरपूरमध्ये असं <laughs> माहिती आहे.
पण एक एक मी बघितलंय एक मी बघितलंय हे सगळे पत्रकार चांगल्या कामाच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. मी पंढरपूरच्या वारीचं काम केलं, माझे सगळे पत्रकार बंधू माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांनी केलेल्या कामाचं एकही नाही, अख्खी वारी आमची पार पडली. नाही तर वारीवर तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती, वारी म्हणजे पत्रकारांनी कुणाला सोडायचंच नाही असा वारीचं काम होतं. पण पहिल्यांदा अशी वारी झाली की एकाही पत्रकाराने निगेटिव्ह बातमी नाही लिहिली. मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं होतं, तुम्हाला अडचण वाटली कुठं आम्ही कमी पडतोय वाटलं तुम्ही सांगा, ते बोर्ड दाखवा, त्याच्यावर लिहा, वाचा, काय अडचण नाही मला. पण आम्ही चांगलं काम करतो एक शहराच्या दृष्टीनं, आपण एक चांगलं आणि आपल्या जिल्ह्याचा खास करून वारीचं एवढं उत्तम नियोजन करून लोकांच्या पुढे एक आदर्श आपण निर्माण करू. आणि मला आनंद याचा आहे की पत्रकार बांधवांनीच कौतुक केलं असं नाही, सगळ्यांनी कौतुक केलं, माझ्या नेतृत्वानं कौतुक केलं. पण मला आनंद कशाचा आहे आपल्याला सांगतो की वारकऱ्यातल्या अशिक्षित वारकऱ्यांनी सुद्धा या वर्षीची वारी सगळ्यात चांगली झाली हे सांगितलं. याच्यापेक्षा दुसरं सुख कशाचं नव्हतं, आनंद नव्हतं. मग एवढी मेहनत घेतली, काम केलं, त्याचा जे रिटर्न आलं ना आपल्याला ते तिकडून आलं. बाकी सगळे जर मी पालकमंत्री आहे म्हणून सगळेच म्हणतात हे खूप चांगलं झालं, कसं आहे, खूप चांगलं केलं भाऊ. पण असं नाही, ज्यांची ओळखच नाही, ज्यांना माहिती नाही Jaykumar Gore कोण आहे, तो वारीतला वारकरी म्हणत होता. आज रात्री मला नऊ साडेदहा वाजता एक दाम्पत्य भेटलं. मला वाटतं त्यांचं वय साधारण सत्तर पंच्याहत्तर वर्षाचं होतं, सत्तर बहात्तर पंच्याहत्तर. आणि ते माझा सत्कार करायला आलो, तर त्याचा मुलगा सोबत होता. मला काय म्हणला, भाऊ काहीच मला आत मी आत बसलो तर मला एक आमचा पी एस आला म्हणला, भाऊ एक वयोवृद्ध माणूस आणि त्याची पत्नी बराच वेळ झाला आपलं वाट बघते आहे आणि ते बाहेर बसले. मी लगेच बाहेर आलो. बाहेर आलो त्या माणसानं काय सांगावं, त्या मुलगा सांगत होता की माझ्या बाबांनी सांगितलं की मी पंच्याहत्तर वर्षाचा आहे, मी आत्तापर्यंत चाळीस ते बेचाळीस वाऱ्या केल्यात, पण यावेळची वारी एवढी सुंदर होती, एवढं चांगली वारी झाली, मला मला भाऊंच्यासोबत त्यांचा सत्कार करायचा आणि त्यांच्यासोबत एक फोटो काढायचा आहे. ते दोघं आली, माझा सत्कार पण केला आणि माझ्यासोबत फोटो काढून घेतला. मी त्यांचं दर्शन घेतलं. खरं कामाची पावती ही असते. त्यामुळं जी पत्रकारिता मी पंढरपूरच्या ऐकत होतो, मला म्हणले काय खरं नाही हे असं आहे. आणि स्थानिक नेतृत्व तर मला कायम सांगायचं, तुम्हाला नाही माहिती हे काय आहे ते. म्हटलं काळजी करू नका. शेवटी पत्रकारिता करत असताना आपल्यासमोर आपण आरसा ठेवला तर अडचण येत नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगेन. आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना मनापासून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं कौतुक करेन. आपला खूप मोठं योगदान या जिल्ह्याच्या समाज आणि राजकारणामध्ये आहे, समाजकारणामध्ये आहे, हे या निमित्तानं नम्रपणे मी सांगेन. ज्या ज्या लोकांना पुरस्कार मिळालेला आहे त्या सगळ्या पुरस्कारकर्त्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.